नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण थोडासा वेगळा विषय घेऊन आलेलो आहोत आणि आपल्याला माहिती आहे की आपण लहानपणी इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र वगैरे विषयांचा अभ्यास केलेला आहे आणि भूगोलाच्या विषयामध्ये आपण नद्या, पठारे, हिमनद्या, डोंगर, त्याच्यानंतर भूगर्भशास्त्र, माती, खडक यांचा अभ्यास करत करत आपण पर्जन्य, पाऊस आणि त्या अनुषंगाने खारे वारे, मधले वारे, ईशान्य वारे, आग्नेयकडून येणारे वारे, समुद्राच्या ह्याच्यावर निर्माण झालेला कमी दाबाचा पट्टा, जास्त दाबाचा पट्टा, या दाबाकडून त्या दाबाकडे वाहणारे वारे, अंदमान निकोबारला पोहोचलेला पाऊस, त्याच्यानंतर केरळ किनारपट्टीला आलेला पाऊस, महाराष्ट्र मध्य भारत क्रॉस करून किंवा पार करून पुढे गेलेला पाऊस, त्याच्यानंतर परतीचा पाऊस, असे सगळे सारे विषय आपण हाताळलेले असतात. परंतु त्याबाबत आपण कधी फार खोलवर विचार करत नाही आणि त्याचे विविध आयाम समजून घेत नाही. आपल्याला मूलतः भारत हा कदाचित एकमेव देश असावा की ज्याच्यामध्ये गेले कित्येक दशकं, कित्येक शतकं तीन ऋतू अत्यंत व्यवस्थित पद्धतीने चालू आहेत. म्हणजे उष्ण कटिबंधीय प्रदेशामध्ये मोडणारा भारत हा एकमेव देश असावा ज्याच्यामध्ये उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा हे ऋतू बरोबर ही कालगणना किंवा ही ऋतुगणना अत्यंत व्यवस्थित पद्धतीने निर्माण झालेली आहे आणि ती त्या ऋतूमध्ये त्या त्या मासामध्ये बरोबर त्याची विभागणी करण्यात आलेली आहे. असं इतर देशांमध्ये आढळत नाही. तिथं कधी ऊन पडतं, कधी पाऊस असतो, कधी हिम पडतं, कधी 8-8 महिने हिम पडतच असतो, सूर्यदर्शन होत नाही. असे अनेक म्हणजे युरोपमधली परिस्थिती असेल, अलास्का, कॅनडा वगैरे तिकडचा काही भाग असेल, तर हे सगळं निसर्गाचं चक्र आपल्या देशात व्यवस्थितपणे चालू आहे आणि त्याला फार मोठ्या प्रमाणावर कारणीभूत आहे ते आपल्या देशाने हिंद महासागर, अरबी समुद्र, बंगालचा उपसागर यांच्या माध्यमातून वेढलेलं असणे. आणि हे वेढलेलं असल्यामुळं काय होतं, समुद्राचा जो विस्तीर्ण अथांग असा जलाशय आहे त्या जलाशयावरून वाहणारे वारे, त्या वाऱ्यांवर सूर्याचा होणारा परिणाम, त्यांच्या तापमानात होणारा बदल, त्यांची दिशा आणि त्यांचं वाहायचं प्रतितासाचा वेग, या सगळ्यांचे परिणाम होऊन आपल्याकडे एक प्रकारचा पावसाचा मौसम किंवा मॉन्सून तयार झालेला असतो. आणि हा मॉन्सून हा मुळात मौसम आणि मान्सून हे सगळे अरबी शब्द आहेत. म्हणजे मौसम हा अरबी शब्दावरून मॉन्सून असं त्याचं एक रूप आपण गेले कित्येक वर्ष अनुभवत आहोत. आणि ह्या सगळ्या ढगांच्या प्रवासाला म्हणजे बाष्पीभवन होऊन ढगांच्या माध्यमातून निर्माण झालेलं बाष्प ते ढगांमध्ये साठवून त्याचा हजारो किलोमीटरचा प्रवास आणि एके ठिकाणी येऊन त्याचं पाऊसरूपी जमिनीवर बरसणं, हे सारं चक्र आपल्या भारत देशाची कृषी व्यवस्था, अर्थव्यवस्था, निसर्गव्यवस्था, सामाजिक चलनवलन, सामाजिक जगणं आणि एकंदरीत सगळं देशाचा कारभार हा त्याच्यावर अवलंबून राहिलेला आहे. कारण भारत आजही कृषीप्रधान देश म्हणूनच ओळखला जातो. त्यामुळे हे मॉन्सून, मौसम आणि निसर्गाचं सगळं अवतरण आणि ह्याला पार्श्वभूमी असणारे तीन सागर आणि त्या सागरावरून येणारं वारं, वाहून येणारं बाष्प, असा हा सगळा प्रवास आहे. आता फार पूर्वी सागरी मार्गांचा प्रवास, कुठल्या दिशेकडून कुठल्या दिशेकडे जायचं, त्यामुळे वाऱ्यांचा वेग, वाऱ्यांची वाहण्याची दिशा हे माहिती नव्हती. तरी पण त्या काळी अनेक लोकांनी ह्याचा अभ्यास करून ठेवलेला आहे. इसवी सन पूर्व 344मध्ये ॲरिस्टॉटलने अरबी समुद्रात अव्याहतपणे आलटून पालटून पूर्व व पश्चिमेकडून वाहणाऱ्या वाऱ्यांचा उल्लेख केलेला आहे. आता भारतातील सागरी मार्गाचा आद्य प्रणेता हा अलेक्झांडरचा सेनापती निआर्कस म्हणून मानला जातो आणि त्याने इसवी सन पूर्व 324मध्ये सिंधू नदीच्या मुखापासून सागरी मार्गाने परत जाताना तो पश्चिमेकडून येणारे वारे थांबेपर्यंत अडकून पडला होता. पण मान्सून वाऱ्याच्या शोधाचे श्रेय मात्र पहिल्या शतकातील हिप्पालस या ग्रीक नाविक व व्यापाऱ्याला दिले जाते. Periplus of the Erythraean Sea या पहिल्या शतकातील प्रसिद्ध संदर्भ ग्रंथात त्याचा उल्लेख आहे. आता हे सगळे जुने उल्लेख आणि आता हवामानशास्त्र इतकं प्रगत झाल्यानंतर त्याचे लागणारे विविध शोध, असणारी अत्यंत प्रगत उपकरणे, यंत्र, सामग्री या माध्यमातून पावसाचे, त्याच्यानंतर चक्रीवादळाचे अनेक इशारे दिले जातात. लाल बावटा लावला जातो, लाल झेंडा असेल, पिवळं निशाण असेल, रेड अलर्ट असतील, येलो अलर्ट असतील, ते जाहीर केले जातात. आणि ढगफुटी वगैरे अनेक गोष्टी यामध्ये समाविष्ट असतात. त्या त्या अनुषंगाने पाऊस बरसत राहतो. आता ह्या सगळ्या जुन्या प्रवासामध्ये अरबी एक 15व्या शतकातील एक अरब कवी होता, नकाशातज्ञ होता, तो भूगोलतज्ञही होता. त्याचं नाव होतं इब्न माजिद. याला अरबी समुद्रातील सागरी मार्ग शोधायचे होते आणि सागरी प्रवासाचे त्याला ज्ञान होते आणि वास्को द गामाला सुद्धा त्यानेच भारताचा मार्ग दाखवला असे म्हणतात. त्यामुळे त्या काळच्या भूसंशोधकांनी मोसमी वाऱ्यांचे वेळापत्रक, दिशा इत्यादींचे सखोल ज्ञान मिळवले होते आणि ते ज्ञान त्यांनी केवळ त्याच्या नोंदी व्यवस्थित करून ठेवल्या, ज्याला लॉगबुक म्हणतात. त्या लॉगबुकमध्ये त्यांनी प्रत्येक गोष्ट नमूद केली आणि तो अत्यंत मौल्यवान ती एक ट्रेड सिक्रेट, एक अत्यंत जुनी संपत्ती, अँटिक्विटी असे म्हटलं तरी काय हरकत नाही. ती आता आजही आपल्या लोकांना त्याच्यातून संदर्भ घेता येतात, त्याच्यातून पडताळणी करता येते. तर आजच्या दिनांकाला पोर्तुगीज, डच, फ्रेंच, इंग्रज या सर्वांनी भारताकडील सागरी प्रवास आणि व्यापार करण्याच्या दृष्टीने त्या सगळ्यांचा अभ्यास करून त्या काळात आणि आजही मार्गक्रमण केलेलं आहे. ब्रिटिशसुद्धा त्याचाच आधार घेऊन भारतापर्यंत पोहोचले आणि त्याच्यानंतर हा जो विदेशातला प्रवास आहे जहाजाद्वारे तो असा होत राहिला. आणि याच्यामध्ये अनेक लोकांची नावं येतात. एडमंड हॅले याने सुद्धा मान्सूनच्या पॅटर्नचा 1786मध्ये अभ्यास करून एक ग्रंथ प्रकाशित केला होता आणि त्यात त्याने असं नमूद केलं की सूर्याच्या उष्णतेमुळे हिंदी महासागराचे पाणी आणि दक्षिण आशियाची भूमी हे कमी अधिक तापतात आणि त्यातून मान्सूनचे वारे भारताच्या दिशेने वाहतात. हे मूलतः बरोबर आहे. 1735मध्ये जॉर्ज हेडली यांनीसुद्धा भारतीय उपखंडात मान्सूननंतर वाहणाऱ्या ईशान्य व्यापारी वाऱ्यांचे स्पष्टीकरण दिले होते. 1817मध्ये थोर जर्मन भूगोल संशोधक अलेक्झांडर व्हॅन हॅम्बोल्ट यांनी भारतात मान्सून व ईशान्य वारे आलटून पालटून वाहण्याचे शास्त्रीय स्पष्टीकरण दिले होते. आता 1875मध्ये सुद्धा हवामान खात्याची भारतात स्थापना झाली आणि आता त्याला 100 वर्ष पूर्ण होऊन गेलेले आहेत. म्हणजे 1875 ते 1975 आणि त्याच्यानंतर पुन्हा 25 वर्ष, म्हणजे त्याच्यानंतर पुन्हा 50 वर्ष, म्हणजे आता 2025 साली या हवामानशास्त्राला 150 वर्षाचा काळ पूर्ण होतोय. आणि आता या 150 वर्षाच्या कालावधीत हवामानशास्त्राने अनेक नोंदी करून त्या व्यवस्थित जपून ठेवलेल्या आहेत व त्या अनुषंगाने भविष्यातील तापमान बदल, हवामान बदल याचे काही ठोकताळे बांधणं आपल्याला शक्य होणार आहे. आता आपण ह्या पावसाच्या वाऱ्यांच्या अनुषंगाने ज्याबद्दल आपण बोलणार आहोत आणि भारतात ह्या मान्सूनच्या पावसामधून जे पाणी उपलब्ध होतं त्याच्यामुळे नद्या, नाले, ओढे सगळे प्रवाहित होतात, भूजल साठा वाढतो, भात खाचरं भरतात. अनेक ठिकाणी पाणी उपलब्ध झाल्यामुळे पिण्याच्या पाण्याची समस्या मिटते. गाई, गुरे, जनावरांना मुबलक प्रमाणात चारा उपलब्ध होतो, दूध दुभतं वाढतं आणि ह्या पावसाच्या पाण्यावरच शेती फुलते, शेतकऱ्यांचे संसार फुलतात, त्यांना उत्पन्नाचं साधन मिळतं, पुढे वर्षभर जगण्यासाठी धनधान्य, कडधान्य याची तरतूद होते आणि अशा प्रकारे हे जीवनचक्र चालू राहतं. त्यामुळे पूर्वाई आई किंवा पूर्वाई आई, पूर्वेकडून येणारे वारे आणि मान्सूनचे वारे आणि ह्याच्यातून मिळणारं 80% पाऊस आणि त्या पावसात, ह्या 4 महिन्याच्या पावसात जगण्यासाठी निर्माण होणारी आशा, फुटणारी पालवी, फुटणारे नवीन अंकुर, याच्यातून जीवनाचे धुमारे फुटू लागतात. शेती असतील, प्राणी असतील, अर्थव्यवस्था असेल, समाज जीवन असेल, ते मार्गी होतं, ते प्रवाही होतं. आता याच अनुषंगाने आपल्यामध्ये एक आपल्या बोलण्यामध्ये, आपल्या भाषेमध्ये एक आपण असा वाक्प्रचार म्हणा किंवा एक वाक्य असं वापरतो की मी खूप पावसाळे पाहिलेले आहेत. आता या ठिकाणी मला असं नमूद करायचं आहे की खूप पावसाळे पाहिलेत, मग खूप उन्हाळे पाहिलेत असं कोणी का म्हणत नाही, मी खूप हिवाळे पाहिलेत असं का म्हणत नाही? याचं कारण असं आहे की पावसाळ्यामध्ये मॉन्सूनचं व्यामिश्र स्वरूप दडलेलं आहे. आता व्यामिश्र म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये अनिश्चितता आहे, अनियमितता आहे, वितरण जे आहे म्हणजे पाऊस पडण्याचं जे डिस्ट्रीब्युशन आहे त्याच्यामधील असमानता आहे आणि हे मान्सूनची वैशिष्ट्य आहेत. तसंच मॉन्सून कधी सुरू होईल, कधी येईल, कधी मध्ये मधपर्यंत येईल, कधी शेवट होईल, कधी परतीचा येईल, ह्याचे काही निश्चित असे ठोकताळे नाहीत. फक्त त्याच्याबद्दल थोडंसं असं प्रिडिक्शन किंवा भाष्य केलं जाऊ शकतं. त्यामुळं तो आगमन परतीचा पाऊस तो कधी कुठे केव्हा किती बरसणार काहीही माहिती नसतं. कधी कोरडा, कधी संकट, जे संकट म्हणतो आपण की अति पाऊस झाला, अतिवृष्टी झाली, कधी पाऊसच आला नाही, कधी कोरडा दुष्काळ, कधी ओला दुष्काळ, कधी पूर, कधी अवर्षण, कधी भरघोस उत्पादन, कधी उत्पादनच नाही, कधी प्यायला पाणी नाही, मान्सूनच्या प्रवासातील अडथळे त्याच्यामुळे, किंवा पावसात वीज पडणे, चाऱ्या वाहून जाणे, खाचरं वाहून जाणे आणि यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान, पेरण्या वाया जाणे, जनावरांचं नुकसान, असे पावसात अनेक आशा निराशेचे खेळ होत असतात. पुरामुळे जनजीवन विस्कळीत होतं. पावसाच्या या कालावधीत रोगराई पसरण्याचा सुद्धा धोका असतो, आजारपणे उद्भवतात, साथीचे कारण पाणी उकळून गाळून प्यावं लागतं, पाण्यामध्ये गढूळपणा आलेला असतो. अनेक प्रकारचं जे अशुद्ध पाणी धरणामधून आपण पिण्यासाठी वापरतो, गावोगावीसुद्धा पिण्याचे पाण्याचे स्रोत बाधित होतात. त्यामुळे साथीचे आजार, साथीच्या आजारांचं संकट, लस घेणं किंवा औषधोपचार करणं हे सगळं ह्या पावसाळ्यात चालू असतं. आशा निराशेचे खेळ चालू असतात आणि यामुळे पावसाच्या 4 महिन्यात जनतेला, लोकांना, माणसांना जे जीवनाचे अनुभव येतात ती अनुभव समृद्धी इतर कोणत्याही ऋतूमध्ये येत नाही. त्यामुळे मी इतके पावसाळे पाहिलेत ही अनुभवाची फुटपट्टी त्याच पावसाळ्याच्या मोसमाच्या अनुषंगाने मोजली जाते आणि म्हणली जाते. म्हणूनच म्हणतात की मी इतके इतके पावसाळे पाहिलेले आहेत. शेतीप्रधान या भारताला कोट्यावधी लोकांची सुखदुःखे, स्वप्न, अपेक्षा ह्या सगळ्यांचं चक्राचं केंद्र हा पावसाळाच असतो. गरिबी, श्रीमंती, सुख, दुःख, बाजारभाव, त्याच्यानंतर शेअर बाजार हे सगळे मॉन्सूनच्या प्रगतीवरच, मॉन्सूनच्या बरसण्यावरच अवलंबून असतात. त्यामुळे पावसाचा खेळ अनाकलनीय आणि अगम्य आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. कृषी जीवनाशी पिढ्यानपिढ्या जोडलेला हा पाऊस आजही डोळ्यात आसव उभं करतो. आणि लोककवी म्हणतात, पड रे पाण्या पड रे पाण्या कर पाणी पाणी, शेत माझं ताणलेलं चातकावाणी. आणि हिंदीमध्ये एका गीतामध्येही असं म्हणलं आहे, मला वाटतं ते तुम्ही सगळ्यांनी ऐकले असेल, एक ऋतू आए एक ऋतू जाए, मौसम बदले ना नसीब. एक ऋतू आए एक ऋतू जाए, मौसम बदले ना बदले नसीब. म्हणजे पावसाची लोकं इतकी आतुरतेने वाट पाहत असतात आणि पाऊस जर नाही आला तर काय होऊ शकतं हे आपण पाहिलेलं आहे, हे आपण अनुभवलेलं आहे. अनेक ठिकाणी त्याचे उल्लेख आलेला आहे. अनेक ठिकाणी त्याबाबत लोककवींनी, कवींनी, भाष्यकारांनी, इतिहासकारांनी, संशोधकांनी, लेखकांनी नमूद करून ठेवलेलं आहे. त्यामुळे पाणी हे जीवन का म्हणतात हे पाऊस अनुभवल्यावर नक्की आपण सृष्टीतील जे चैतन्य आहे ते चैतन्याच्या माध्यमातून जाणून घेऊ शकतो. श्यामा मेघ दे, श्यामा पाणी दे, श्यामा मेघ दे, श्यामा पाणी दे, हे का म्हणलं गेलेलं आहे हे समजून घ्यायचं असेल तर पाऊस, पाणी आणि निसर्ग आणि हिरवाई याचा चौकोन आपल्याला समजून घ्यावा लागेल. तर मॉन्सून आणि मी पाहिलेले पावसाळे या अनुषंगाने तयार केलेला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला जरूर कळवा. आपल्या या व्हिडिओ मित्राला रजा द्या आणि तुमचे अभिप्राय मला कळवत राहा. या वाटेवर अनेकांना जोडत राहा आणि हा चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा असं मला या निमित्ताने तुम्हा सर्वांना सांगायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.